Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे आपण करणार आहोत तांदळाच्या पिठाचा डोसा. तर इथे आपण कोणत्याच अगोदर तयारी केलेली नाही, हा इन्स्टंट डोसा आहे आपला. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी छानपैकी इथे आपला हा डोसा तयार होतो. तर इथे तुम्हाला कोणत्याच प्रकारची तयारी करायची नाही आणि मुलांना कधी कधी शाळेतून आल्यानंतर भूक लागते तर त्यांना वेगळंसं खावं वाटतं. तर इथे मी लगेच 10 मिनिटात तयार होणारा हा डोसा करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या डोस्याला छानपैकी कलर येत आहे आणि अगदी खमंग आणि कुरकुरीत होतोय. आणि इथे मी आता बटाट्याची भाजी लावून घेणार आहे. हा तसं मी हा पेपर डोसा केलेला आहे, पण माझ्या मुलाला आवडतो त्याच्यामुळे मी इथे बटाट्याची भाजी लावणार आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही त्याच्यासोबत चटणीचा पण वापर करू शकताय. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. अगदी कमी वेळेत, कमीत कमी ते 10 मिनिटात होणारा हा आपला डोसा आहे, पेपर डोसा. ते घेतलेले मी 1 वाटी तांदूळाचं पीठ. आपल्याला हा तांदूळाचा पिठाचा डोसा करायचा आहे. तर आता आज माझ्या मुलाला अर्जंटमध्ये डोसा खायचा आहे. आता आपल्याकडे पीठ भिजवलेलं आहे, तर मी या पद्धतीने हा डोसा करणार आहे. आपल्याला पेपर डोसा करायचा आहे आणि अगदी हा कमी वेळेत होतो. कमीत कमी आपल्याला फक्त इथं 10 मिनटं लागणार आहे आणि तुम्ही बघसाल खूप छान होतो. 1 चम्मच घेतलेले मी इथे बेसन, कारण या बेसनने छानपैकी कलर येतो, त्याच्यामुळे इथे आपल्याला 1 चम्मच बेसन वापरायचं आहे. कुरकुरीतपणा येतो याने छान. आणि इथे आपल्याला घालायचे 2 चम्मच रवा. हा बारीक रवा आहे, जर तुमच्याकडे बारीक नसेल तर इथे तुम्ही जाड रव्याचा पण वापर करू शकता. इथे 2 चम्मच आपण बारीक रवा घालून घेतलेला आहे आणि ते अर्धा चम्मच मी आता साखर घालून घेते. अर्धा जवळपास 1 चम्मच साखर लागेल आपल्याला. आणि इथे टाकते मी आता 1 चम्मच साखर. जसा मार्केटमध्ये डोसा भेटतो ना सेम तसा डोसा तयार होतो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि इथे मी घालून घेणार फ्रेश 2 चम्मच दही. आणि इथे मी फ्रेश दह्याचाच वापर केलेला आहे, खूप आंबट पण नको आपल्याला. तुम्ही घरचं किंवा मार्केटमधलं पण दही वापरू शकता. आणि इथे आपण टाकणार चवीनुसार मीठ. तर इथे मी टाकणार चवीनुसार मीठ. आता आपण याला पाणी घालून मिक्सरमधून याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी आता 1 कप पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला 1 ते 1.5 कप पाणी लागणार आहे इथे. आता हे आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला परत अर्धा कप पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि परत मी हे मिक्सरला फिरून घेणार आहे. तर इथे मी याला परत फिरून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण कोणत्याच प्रकारची तयारी केलेली नाही, तुम्ही बघू शकताय. फक्त हे आपल्याला 10 मिनिटांसाठी आता झाकण ठेवून द्यायचं याच्यावरती आपल्याला.
10 मिनिटांसाठी आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊ. याच्यामध्ये आपल्याला ना सोडा ना इनो काहीच टाकायचं नाही आहे. अगदी आपल्याला हा कमीत कमी वेळेत हा डोसा करायचा आहे आणि मुलांना तुम्ही शाळेतून आल्यानंतर कधी पण करून देऊ शकता. आज माझ्या मुलांना डोसा खायची इच्छा झालेली, त्याच्यामुळे मी या पद्धतीने हा डोसा करत आहे आणि अगदी कमी वेळेत होतो. तर तुम्हाला ज्यावेळेस पण लगेच डोसा करायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. फक्त हे आपल्याला आता 10 मिनिटांसाठी या पोझिशनमध्ये आपल्याला ते ठेवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या मिश्रणाला आपल्याला 10 मिनटं झालेले, आता तुम्ही बघू शकताय. तर आपल्याला या थिकनेसमध्ये हवं आहे, खूप पातळ पण नको आणि खूप घट्ट पण नको, कारण आपल्याला याचे डोसे करता आले पाहिजेत. तर याला मी थोडंसं परत इथे एका साईडमध्ये हलवून घेते. तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान डोसे तयार होतात. तुम्ही नंतर कोणत्याच प्रकारची तयारी न करता या पद्धतीने तुम्ही पेपर डोसे करू शकता. मी आता गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि ते नॉनस्टिकचा पॅन ठेवून घेतलेला आहे मी. आता इथे आपण हा गरम करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय की इथे हा थोडा गरम झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला डोसा टाकायचा आहे. जर तुम्ही थंडा टाकला तर तुमचा डोसा इथे तयार होणार, त्याच्यामुळे इथे गरम तवा झाल्यानंतरच आपल्याला याच्यावरती डोसा टाकायचा आहे आणि ते नॉनस्टिकी तव्याचाच वापर करायचा आहे. त्याच्यामुळे आपला डोसा अगदी कुरकुरीत होतो आणि खमंग खुसखुशीत होतो. तर इथे आपला आता तवा गरम झालेला आहे. तर यातलं बॅटर मी आता एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय. आता या वाटीने मी इथे टाकून घेते हलकंसं आणि इथेच आपण याला छानपैकी ते फिरवून घेणार आहोत. तर याला आपण आता छानपैकी ते सोनेरी कलर येईपर्यंत दुसरी साईड इथे आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. तर आता इथे मी तूप लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही ते बटर पण लावू शकता. जर बटर तूप नसेल तर तुम्ही ते तेल पण लावू शकता, पण तुपाने ते छान येते, त्याच्यामुळे मी ते तूप लावून घेते आणि कुरकुरीत होतो अगदी हा डोसा या पद्धतीने जर तुम्ही केला तर. आता पूर्ण साईडने मी याला तेल लावून घेते, म्हणजे तूप लावून घेते. आता चांगला सोनेरी कलर येईपर्यंत आपण इथे याला भाजून घेणार आहोत. जसा बाहेरचा डोसा तयार होतो ना आपला, सेम तसा डोसा इथे हा तयार होतो.
तुम्ही विचारसुद्धा करणार नाही की आपला हा तांदूळाच्या पिठाचा डोसा आहे. तर आता याला छानपैकी सोनेरी कलर येईपर्यंत मी ते भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या डोश्याला किती छान कलर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत झालेला आहे. बघा, अगदी जसा बाहेर भेटू ना तसा डोसा तयार झालेला आहे आपला आणि अगदी खमंग आणि कुरकुरीत बघा. तर आता याच पद्धतीने मी आता दुसरा डोसा करून घेते. जर तुम्हाला बटाटा भाजी आवडत असेल तर तुम्ही ती बटाटा भाजी पण लावू शकताय. तर माझ्या मुलाला बटाटा तर इथे तुम्ही बघू शकता अगदी खमंग आणि कुरकुरीत झालेला आपला हा तांदूळाचा पिठाचा डोसा आहे. बघा, कोणी म्हणणार पण नाही आपण हा तांदूळाचा पिठाचा डोसा केला आहे आणि 10 मिनिटात होणारा हा डोसा आहे.